हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आपलं चालू आहे काम काळ आणि वेग, यामधला आपण टाईप सात बघणार आहोत. ठीक आहे, इथून समोर आपण तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पोलीस भरती असो, आरोग्यसेवक असो, सगळ्या सगळ्या भरतीला अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण एकदम शॉर्ट पद्धतीने आपण याचं उत्तर काढून काढणार आहोत. ठीक आहे, समजेल त्या भाषेमध्ये आपण एकदम इझी पद्धतीने आपण घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला तर टाईप सातवा शिकूया. तर टाईप बघा सातवा काय म्हणतो की अठ्ठावीस माणसे एक काम अठ्ठावीस माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसांची संख्या दोन छेद तीन केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावे लागतील, हा प्रश्न आहे. तर बघा सॉल्व करूया. तर विचार काय करायचा आपल्याला की बघा इथे दिलेलं आहे की संख्या दिलेली आहे दोन छेद तीन, बरोबर आहे. आता पूर्ण करतात बघा अठ्ठावीस माणसे एक काम एका कामाला काही दिवसात पूर्ण करतात आणि दिवसाची संख्या किती आहे दोन छेद तीन आहे. तर काय करायचं, पहिले अठ्ठावीस माणसे लिहून घ्यायचे, ठीक आहे, नंतर गुणाकार करायचं. आता घ्यायचं काय, आता बघा दिवसाची संख्या दे घ्यायची आहे. घेताना काय करायचं, याला व्यस्त करायचं. म्हणजे व्यस्त कसं करणार, वरी तीन जाणार आणि खाली छेदामध्ये दोन येणार. ठीक आहे, याला सॉल्व करायचं बघा बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजे चौदा गुणिले तीन, बरोबर आहे. किती झालं, चौदा त्रिक बेचाळीस झाले, बरोबर आहे. आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलं की किती माणसे कामावर घ्यावे लागतील, बरोबर आहे. ऑलरेडी किती माणसं आहेत, अठ्ठावीस माणसं आहेत. मग काय करायचं, या बेचाळीसमधून अठ्ठावीस मायनस करायचे, बरोबर आहे. आता काय करायचं, जर अठ्ठावीसमधून बेचाळीस गेले तर किती राहतात, चौदा राहतात. म्हणजे किती माणसं घ्यायला लागतील, चौदा माणसं, जो ऑप्शन नंबर ए असणार. ठीक आहे, या ठिकाणी पहिलं आपण सातवा टाईपचं बघितलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीने. आता समोरचा टाईप आपण बघूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी आठवा टाईप आहे. आठवा टाईपमध्ये प्रश्न काय विचारायला बघा, काही माणसे आठ दिवसात पूर्ण करतात, बरोबर आहे. काही माणसे बरोबर, ठीक आहे, काम आठ दिवसात पूर्ण करतात, तर त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसे किती दिवसात पूर्ण करतील. बघा हा प्रश्न आहे. हा पण प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारलेला आहे. तर बघा काय करायचं आहे, तर सॉल्व कसं करायचं, काय करायचं, पहिले कामं लिहून घ्यायचं, काम, बरोबर आहे. नंतर लिहायचं दिवस, बरोबर आहे, किती दिवसात केले ते दिवस लिहायचं, आणि नंतर दुप्पट झाले की नाही म्हणून लिहायचं दुप्पट. दुप्पट प्रश्न आला त्याच्यामध्ये म्हणून दुप्पट आपण करतोय, बरोबर आहे. आता बघा हे तीन गोष्टी लिहायचं किंवा नाही लिहिले तरी चालते, लक्षात ठेवायचं आहे. तर काम एकच असतो, बरोबर आहे, एक काम आठ दिवसात होतो, बरोबर आहे. आता काय विचारलं, एक काम बघा आठ दिवसात करतात माणसं, बरोबर आहे, तर त्या कामाच्या दुप्पट काम, म्हणजे हे कामाचा दुप्पट, दुप्पट म्हणजे काय, आठचं दुप्पट किती होणार, सोळा होणार, बरोबर आहे. इथपर्यंत कळालं? तर बघा नंतर काय सांगितलंय की पूर्वीच्या माणसाचे निमपट. आता पूर्वी माणसं बघा तर काय करायचं, काम एकच असणार, काम काय असणार, एकच असणार, बरोबर आहे. तर काय होणार, माणसं बघा हे माणसाची किंमत आहे, बरोबर, माणसं दुप्पट झाले, बरोबर आहे, काम म्हणजेच माणसं झाले, माणसं झाले नाही तर माणसं सोळा. तर काय करायचं आता, पूर्वीचे माणसाचे निमपट. आता पूर्वी माणसं किती होते, सोळा, म्हणजे दिवसच आहे ते, बरोबर आहे, सोळा लिहून घ्यायचं. आणि नंतर काय विचारलं, माणसाच्या निमपट माणसं किती दिवसात पूर्ण करतील, तर बघा इथं सोळा दिलेलं आहे, बरोबर आहे. आता काय करायचं आपल्याला, काम तेवढंच असणार, बरोबर आहे, आणि माणसं काय झाले, निमपट झाले, बरोबर आहे. आता माणसं जर निमपट झाले तर काय करायचं की माणसं निमपट झालं तर काम काय होणार, दुप्पट असणार, बरोबर आहे. माणसं कमी झाले तर काय होणार, काम दुप्पट असणार, म्हणजे सोळाचं दुप्पट करायचं, सोळाचं दुप्पट किती होतात, बत्तीस होते, म्हणजे उत्तर काय असणार, बत्तीस होणार, बरोबर आहे. जो ऑप्शन नंबर किती, ऑप्शन नंबर डी असणार, ठीक आहे. मित्रांनो बघा हे तुम्हाला जर कळालं नसेल तर परत तुम्ही व्हिडिओ नाही का पॉज करून परत रिटर्न करायचं, रिटर्न घ्यायचं आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी आपण टाईप आठ बघितलंय. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचे टाईप बघू. समोरच्या टाईपमध्ये आपला काम काळ व वेग हा पूर्ण व्हिडिओ संपेल, ठीक आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.